चोवीस तासांत यू-टर्न. अंबरनाथ निवडणुकीत आरपीआय पुन्हा भाजपसोबत. अंबरनाथ नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आरपीआय आठवले गट आणि भाजप यांच्यात मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळाला आहे. नुकतेच आरपीआय आठवले गटाने एका पत्रकार परिषदेत भाजपचा पाठिंबा काढून घेत असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे अंबरनाथच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र अवघ्या चोवीस तासांत वरिष्ठ पातळीवरून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या निर्देशानंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली. त्यांच्या आदेशानंतर आरपीआय गटाने पुन्हा एकदा भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचे भाजप राज्य उपाध्यक्ष गुलाबराव करंजुले आणि आरपीआय शहर अध्यक्ष दीपक धनवडे यांनी जाहीर केले. भाजपने आरपीआयला एक स्वीकृत सदस्य देण्यास मान्यता दिल्यानंतर हा पाठिंबा पुन्हा दृढ करण्यात आला आहे. या निर्णयामुळे अंबरनाथमधील भाजपची ताकद आणखी वाढल्याचे राजकीय वर्तुळात सांगितले जात आहे. जॉनी डेव्हिड, Samrajya News, अंबरनाथ.
अंबरनाथ शहराचा अध्यक्ष. काल आम्ही पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बी जे पीसोबतची युती संपुष्टात आणली होती. काही कारणामुळे, काही तांत्रिक कारणामुळे आमचे दोन फॉर्म बाद करण्यात आले होते. परंतु काही कार्यकर्ते, काही पदाधिकारी यांचं असं म्हणणं होतं की बाबा फक्त आम्ही यांचा प्रचारच करायचा का, आमच्या पदरात काय? आजपर्यंत आमच्या पदरात काहीच पडलं नाही. आज जर गेल्या वीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये रिपाईचा एकही नगरसेवक नाही आहे. आलेली संधी आमच्या हातातून अशीच गेलेली होती. म्हणून आप्पांशी चर्चा केल्यानंतरून, नाना नाना वकिलांशी चर्चा केल्यानंतरून काही गोष्टी निदर्शनास आल्या की ते म्हटले की कमीत कमी तुमचा एक कॉपमध्ये तर नगरसेवक आम्ही घेऊ. मग जी साधक बाधक चर्चा झाल्यानंतरून आम्ही ठरवलं की जिथे जिथे बी जे पी आणि रिपाईच्या युतीच्या माध्यमातून जिथे जिथे आपले उमेदवार आहेत तिथे तिथे आम्ही तनाने मनाने आम्ही पूर्णपणे प्रचार करू. जसं जसं पुढची वाटचाल आप्पा तसेच आमचे सहकारी हंडोरे साहेब, नाना सांगतील त्या पद्धतीने आम्ही आता पुढची वाटचाल करू. ठीक आहे.